आज आपल्याला फेस exercise करायची आहे. फेस एक्झरसाइजसाठी आपल्याला पाउट करायचं आहे, स्माईल करायचं आहे, टेन टाइम्स करायचं आहे. सेम वरच्या साईडला टेन टाइम्स करायचं आहे. त्यानंतर आपल्याला फिश पोज करायची आहे. फिश पोजसाठी या प्रकारे आपल्याला फिश पोज करायची आहे आणि दहा सेकंद होल्ड करायचं आहे. आता यानंतर आपल्याला टॅपिंग करायचं आहे. पूर्ण चेहऱ्यावर टॅपिंग करायचं आहे, डोळ्याजवळ सावकाश करायचं आहे. त्यानंतर मसाज करायचा आहे, स्किन वरच्या साईडला खेचायची आहे. चेहऱ्याचा पॉईंट, चेहऱ्याचा इथे चेहऱ्याचे काही पॉईंट आहेत ते आपल्याला दाबायचे आहे. आता ह्या कपाळाच्या इथला सेंटरचा पॉईंट दाबायचा आहे. जर कोणाचं डोकं दुखत असेल तर त्यावेळेस हा पॉईंट दाबायचा. त्यानंतर साईडचा पॉईंट दाबायचा आहे, ॲब्रोच्या साईडचा. त्यानंतर खालती कानाच्या इथला पॉईंट दाबायचा आहे, नाकाच्या इथले पॉईंट दाबायचे आहे. रिलॅक्स. आता नेक्स्ट exercise आपण करणार आहोत. यामध्ये आपल्याला पूर्ण तोंडामध्ये हवा भरून घ्यायची आहे. दहा सेकंद होल्ड करायचं आहे, थ्री टाइम्स करायचं आहे. रिलॅक्स. आता आपल्याला आपली जी जीभ असते ती पूर्ण तोंडाच्या मध्ये अशी गोल फिरवायची आहे, तोंड बंद करून.
Clockwise, anti clockwise. Relax. आता आपल्याला तोंडात हवा भरून या साईडला, तर हे झाले फेस exercise. जर तुम्हाला असेच नवीन नवीन exercise शिकायचे असतील तर माझ्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. जर नवीन असाल तर आजच सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.